जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाकडून आता मुंबईमध्ये ठिकठिकाणी मैदानाची पाहणी केली जात आहे. सध्या आम्ही उपस्थित आहोत BKC मैदानावर आणि BKC मैदानाची पाहणी केली जात आहे, कारण 24 जानेवारी रोजी 26 जानेवारी रोजी जरांगे पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने मराठा आरक्षणासाठी हे कार्यकर्ते जे आहेत ते मुंबईमध्ये आंदोलन करणार आहेत. आपल्यासोबत जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाचे, त्याचसोबत जरांगे पाटील यांचे निकटवर्तीय आपल्यासोबत सुदाम मुकणे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. खरं तर सकाळपासूनच ते बैठकीला उपस्थित होते आणि ठिकठिकाणी जाऊन ते पाहणी करताना आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. सर, ज्या दिवशी तुमचा मोर्चा होणार आहे, तुमचं आंदोलन होणार आहे मुंबईमध्ये, त्याच दिवशी ओबीसी समाज देखील आंदोलन करणार आहे. तर कुठेतरी दोन्ही समाज एक आमने सामने येतील अशी शक्यता आहे, कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल असंही बोललं जातंय. तर तुमच्याकडून नक्की
करण्यासाठी कदाचित चाचपणी करत असेल आणि ओबीसी समाजाचे काही निवडक नेते त्यांच्या राजकीय स्वार्थापाठी पोटी थोडंफार करतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं बरं आहे. कारण त्या बाबतीत जे बोलतात ते मनोजदादा बोलतील, आम्हाला त्या बोलण्याचा अधिकार नाही आहे. परंतु आम्हाला गावखेड्यामध्ये सर्व ओबीसी समाज, आमच्या गावखेड्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक, आम्ही बांधाला बांध, घराला घर, अंगणाला अंगण आहे, त्यामुळे आमचा कुठलाही वाद नाही आणि आम्हाला त्या वादात पडायचंही नाही.
नक्कीच.
आमचं एकच आहे की दादांनी सांगितलं की रात्री तुम्ही जा आणि मुंबईमध्ये जे मोठमोठे मैदानं जे आहेत ते आपल्याला उपोषण स्थळ म्हणून आणि आंदोलन स्थळ म्हणून निवडायचे. त्यासाठी आम्ही आमच्या मुंबईतले मराठा बांधव वेगवेगळ्या मराठा संघटनात काम करणारे निमित्त मात्र दादांना हा संदेश देणार आहोत की अशा अशा प्रकारचे कोणतं सोयीचं आपल्याला पडेल त्याचा विचार आपण करावा.
निवडले का आतापर्यंत 3 मैदानाची? नक्कीच सर, आता गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा हा राज्यभरात पेटलेला आहे. तुम्हाला काय वाटतं की त्याचा काय परिणाम होतील त्याचे?
ते आम्हाला ओबीसीचा आणि आमचा काही स्पर्धक किंवा आमचा विरोधी असण्याचं कारणच नाही. आमचा लढा हा सरकारच्या समोर आहे. सरकारकडे आमच्या मागण्या आहेत. जो मराठा समाज स्वातंत्र्यापूर्वीसुद्धा ओबीसीमध्येच 50%च्या आतच आहे आणि ते सध्याच्या सरकारने जस्टिस शिंदे कमिटी नेमून 72 लक्ष कोणी म्हणतात, 54 लक्ष कोणी म्हणतात, अशा प्रकारच्या प्रचंड कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. आमचा मराठी समाज एक कुणबी नोंदीच्या आधारे जवळजवळ आमच्या जालन्याचे जे आम्ही करोडो ओबीसीमध्ये गेलेलो आहोत, 50%च्या आत गेलेलो आहोत. आता दादांचा हा लढा फक्त सरसगट कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठ्यांना आरक्षण द्यावं यासाठी हे आंदोलन आहे. आणि दादांच्या एका हुकमावर संपूर्ण राज्यातला 6 करोड समाज एका पायावर अर्ध्या रात्री कुठेही यायला तयार आहे. म्हणून 20 तारखेला अंतरवालीतून पायी दिंडीच्या माध्यमातून लाखो करोडो मराठे मुंबईकडे कूच करतील. आमचं सर्व खाण्यापिण्याचं साहित्य, राहण्याचं, झोपण्याचं सर्व साहित्य आमच्यासोबत राहील. मुंबईतील बांधव फक्त आमचे शौचालयाचे आणि पाणी पिण्याची फार तर व्यवस्था करू शकतात.
सर, कधीपर्यंत तुमची पदयात्रा तर 20 जानेवारी रोजी अंतरवाली सराटीतून निघणार आहे, मुंबईमध्ये कधीपर्यंत येणार, 24 की 26?
नाही, असं नाही सांगता येत मॅडम. लोकांचं हजारो लाखो लोक सोबतच चालते, त्यामुळं कोणती स्पीड राहील सुरूच्या 2-3 दिवसामध्ये आम्हाला आपल्याला अंदाज येईल तुम्हाला सुद्धा माध्यमांना की दिवसात 25 किलोमीटर चालतील का 50 किलोमीटर चालतील का 35 किलोमीटर चालतील का 10-15 किलोमीटर चालतील, हे सुरूच्या 3-4 दिवसातच समजेल आणि त्यानुसार आम्हाला वेळ लागेल.
नक्कीच सर, एक आपण पाहिलं असेल की ज्या प्रकारे जरांगे पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि त्यांना संपूर्ण मराठा बांधवांनी देखील त्यांना साथ दिलेली आहे. मात्र वेळोवेळी आपण जर बघितलं असेल तर भाजपचे काही आमदार आहेत, ते असं म्हणतात की जरांगे पाटील यांच्या मागे कोणतरी बोलवता धनी आहे.
तेच दादा ऐकतात आणि दादा जे बोलतात ते 6 करोड मराठी ऐकतात. त्यामुळं राजकीय लोकांचा भ्रमनिरास झालेला आहे, त्यांचा मोठेपणा थोडा खालावला आहे, जनता त्यांना विचारत नाही. आज वेगवेगळ्या विकासाचे आमिष वगैरे दाखवून ते त्यांचा कार्यक्रम करतात, परंतु मराठा समाजातील सर्व तरुण सर्व पक्षाच्या नेत्याच्या पत्रकारांना दिलं तुमच्या आणि सगळ्यांनी मिळून मिसळून आमच्या स्वकष्टानं हा लढा उभा केलेला आहे.
किती आक्रमक मुंबईमध्ये हे आंदोलन होणार आहे, किती मराठा बांधव हे मुंबईमध्ये दाखल होणार आहे?
अजिबात आक्रमक होणार नाही, तर लोकशाहीमध्ये शांतता काय असते हे फक्त मराठा समाजाने, परंतु मराठ्याकडून एकाही मुंबईच्या कुठल्याही बांधवाला तीळ मात्र त्रास होणार नाही याची शाश्वती मी तुम्हाला देतो.
ओबीसी नेते प्रकाश अण्णा शेंडगे असं म्हणाले की जे आता अंतरवाली सराटीतून मराठा बांधव निघणार आहेत मुंबईकडे, ते आता मोठमोठ्या गाड्या घेऊन निघणार आहेत, कोट्यावधी खर्च होणार आहे. मात्र आम्ही सर्वसामान्य आहोत, आमचं काय तसा आंदोलन होणार नाही, आम्ही एकदम साधारणपणे इथे येऊन आंदोलन करणार आहोत. कुठेतरी तुम्ही एवढा खर्च करणार आहात का, असा एक आता संदेश, आता एक परसेप्शन असा सेट झालेला आहे.
नाही, ते आता मला कोण नेते आहेत मला माहिती नाही, तुम्ही म्हटले म्हणून ओबीसीचे नेते असतील कदाचित, माझ्या ओळखीचे नाहीत आणि मराठा समाज त्यांना ओळखतही नाही.
ओबीसीचे नेते.
परंतु मराठा समाज हा दोन कामं करतो, एक लढाईचं काम करतो क्षत्रियांचं आणि दुसरं काम शेतीचं करतो. शेतीच्या कुणबी शेतीचं काम करत असल्यामुळे त्याच्याकडे वाहन आहेत, ट्रॅक्टर आहे, फोर व्हीलर आहे, टेम्पो आहे, सर्व वाहनं घरचे आहेत, JCB आहे, पोकलेन आहे, LR आहे, हे सर्व वाहनं आमचे घरचे आहेत, शेतीच्या कामाला लागतात ते. आणि सर्व मराठे स्वखर्चाने, आपण तुम्हाला आताच उदाहरण दिलं की आम्ही भाकरी स्वतःच्या आणल्या मुंबईत, कदाचित तुमच्यासारखे आमचे खूप पाहुणे रावळे आहेत तिथे, सोयरे आहेत.
मोठी तयारी आता सुरू झालेली आहे. आता मैदान नक्की कोणत्या मैदानावर उपोषण आपल्याला करायचं आहे, कोणत्या मैदानावर आंदोलन करायचं आहे, आता हे थोड्याच दिवसामध्ये कळणार आहे. आज manoj jarange patil यांच्या शिष्टमंडळाने मुंबईमध्ये येऊन 2 ते 3 मैदानांची पाहणी केलेली आहे आणि यानंतर जाऊन manoj jarange patil यांना ते सगळं याबद्दलची सगळी माहिती देणार आहेत. नक्की कोणते ऋषिकेश बेदरे आहेत, जे लाठीचार्जमध्ये त्यांना अटक करण्यात आलेली होती, जेव्हा दगडफेक झाली होती आंतरवाली सराटीमध्ये, तेव्हा त्यांचं नाव खूप चर्चेमध्ये होतं खरं तर. आता ते देखील मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय सांगाल, कशी तयारी आहे मुंबईमध्ये आंदोलन करण्याची?
एक मराठ्याची आतुरता आहे. हे 20 जानेवारीला या ठिकाणी पूर्ण मराठा समाज खरडून पुसून या ठिकाणी येणार आहे. त्यांना 40 दिवस दिले, परत नंतर 2 महिन्याचा वेळ दिला, 2 महिन्याचा कालावधी दिला, परत नंतर आता हे 27 दिवसाचा कालावधी गेलेला आहे. त्यामुळे आता हे सरकार नुसतं आम्हाला वेळेत काढण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यांनी आमचा अंत बघू नये, जेणेकरून आम्हाला या आरक्षणाची आमची लेकरं शिक्षणापासून शिक्षण घेत आहेत पण नोकऱ्यापासून वंचित राहत आहेत. त्यांना आरक्षणाची खूप गरज आहे.
आता तुम्ही म्हणाले की सरकार वेळ काढूपणा करत आहे आणि वारंवार पुढची डेट देतात. आता तुम्हाला विश्वास आहे का? त्यांनी आता परत म्हटले की आम्ही विशेष अधिवेशन बोलवू, त्याच्यामध्ये एक कायदा काढू. तुम्हाला असं वाटतंय?